नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिटिंग करताना तुमच्या काय काय चुका होतात हे पाहूया. तर अगदी मी सविस्तरपणे या इथे फिटिंग योग्य पद्धतीने कसं करायचं हे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचं ब्लाऊजचं जे फिटिंग आहे ते एकदम परफेक्ट येईल. तुमचे बाहीचे जोड वर खाली होत असतील किंवा तुमचं फिटिंग जे आहे ते सरळ रेषेत येत नसेल तर तुम्हाला कशा पद्धतीने फिटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर या इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तो आपण पूर्ण या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. ब्लाऊज तयार झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे पहा, हा जो ब्लाऊजचा साईडचा पार्ट आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं हे जे भाग आहेत ते एकमेकावरती ठेवायचे आणि ते चेक करून घ्यायचं. आणि जर कोणता एखादा पार्ट कमी जास्त असेल तर तो कट करून घ्या. जर पुढचा पार्ट मोठा असेल तर पुढचा पार्ट कट करा, पाठीमागचा पार्ट मोठा असेल तर तुम्ही पाठीमागचा पार्ट कट करून ते दोन्ही पार्ट जे आहेत ते बरोबर करून घ्यायचे. आता फिटिंग करताना पहा, पाठीमागच्या भागाचा आपल्याला सेंटर करायचा आहे. सेंटर करून या इथे पहा, जी लूक पट्टी आहे ती एक्स्ट्राची पट्टी असते ती सोडून द्यायची आणि अशी सेंटरवर ठेवायचं. पहा, लूक पट्टी सोडून जो बाकीचा भाग राहिलेला आहे तो असा सेंटरवर ठेवायचा. आता इथे माझा फ्रंट पार्ट जो आहे तो बरोबर आलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रा झालेला नाही. जर तुमचा एक्स्ट्रा होत असेल तर तो तुम्ही कट करून काढायचा आहे. आता हुकपट्टीचा भाग जो आहे तो मी पहा बरोबर सेंटरला पकडला आणि इथे सुद्धा हा जो पार्ट आहे तो बरोबर आहे, कमी जास्त आपलं झालेलं नाही. जर जिथे तुम्हाला वाटत असेल की आपला फ्रंट पार्ट थोडा एक्स्ट्रा आहे तर तो तुम्ही कट करून काढा. आता बाहीसुद्धा आपल्याला चेक करायची आहे. दुसरा पॉईंट म्हणजे आपली बाही असते ती जर तुम्ही चेक केली नाही तरीसुद्धा तुमचे इथले बाहीचे जोड जे आहेत ते खालीवर होतात. तर पहा, इथे बाहीचे जोड वर खाली होऊ नये म्हणून आपल्याला या पद्धतीने बाही चेक करायची आहे, जशी मी तुम्हाला या इथे दाखवत आहे. तर कुठे वर खाली असेल तिथे तुम्ही ते व्यवस्थित कट करून काढायचं. आता जवळपास पाव इंच एक्स्ट्रा दाखवत आहे पहा बाहीचा एक पार्ट, तर तो मी या इथे असा कट करून काढला. तर दोन्ही बाह्यांना या पद्धतीनेच करून घ्यायचे आणि कट करून काढायचे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं आपलं फिटिंग जे आहे ते होतं. जवळपास 2 इंचापर्यंत हे कट करून काढायचं आहे. आता दुसराही भाग जो आहे म्हणजे दुसरी बाही जी आहे तीसुद्धा आपण याच पद्धतीने चेक करायची आणि कटिंग करून काढायचं आहे. तर इथे सुद्धा मी थोडंसं कट करून काढणार आहे आणि दोन्ही भाग बरोबर करून घेणार आहे, जेणेकरून आपलं फिटिंग एकदम व्यवस्थित येईल, चुकणार नाही. इथे बाहीचा सुद्धा आकार थोडा वेगळा वाटत होता म्हणून इथे मी बाहीचा सुद्धा थोडं पहा कटिंग करून काढलेला आहे.
तर या पद्धतीने पहा 2 इंचापर्यंत इथे जवळपास मी सर्व असं स्ट्रेटमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे ते दोन्ही भाग आपले बरोबर आले. आता आपण बाही जोडायची आहे. तर बाही जोडण्याच्या आधी आपल्याला ही चेक करायचे, कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. जर जास्त असेल, जेवढी एक्स्ट्रा होते तेवढी आपण सोडून बाही जोडायची, म्हणजे आपलं सेंटर जो आहे तो बरोबर सेंटरलाच आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर नेहमी मी पहा बाही जोडण्याच्या आधी चेक करून घेते, जेणेकरून आपली बाही नंतर आपल्याला कमी पडली नाही पाहिजे आणि नंतर ब्लाऊज खोलायला लागला नाही पाहिजे. तर पहा इथे बरोबर सेंटरला सेंटर आपला आलेला आहे आणि या पद्धतीने पहा मी बाही चेक केली. तर या पद्धतीने परफेक्ट बाही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलवर जाऊन बाहीचे व्हिडिओ पहा. मी एकदम परफेक्ट असं तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. त्यामध्ये मी मुंडा घेरानुसार बाही किंवा छातीच्या मापानुसार बाही सविस्तरपणे अगदी मी डिटेलमध्ये सर्व बाह्यांचं कटिंग जे आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. छोटी बाही, लांब बाही, अगदी 6-7 इंचाची बाही कटिंगसुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आपल्या चॅनेलवर जाऊन तुम्ही बाही कटिंगचे व्हिडिओ तुम्ही सविस्तरपणे पाहू शकता. आता पहा बाही जोडताना कोणताही पार्ट ओढायचा नाही, बाहीसुद्धा आपल्याला ओढायची नाही आहे. तर आधीच आपण बाही चेक केलेली होती, त्यामुळं बाही कुठेही आपल्याला ओढायची गरज नाही. जर एखाद्या वेळेस तुम्हाला जर बाही कमी पडते असं वाटत असेल अगदी पाव इंचाने, तर बाहीचा आपण जे अस्तर जोडलेलं असतं तिथला टाका आपल्याला तोडून घ्यायचा असतो, मग आपली बाही बरोबर बसते, पण ओढायची बाही अजिबात नाही. तर इथे आपली पहा बाही जोडून झालेली आहे. तर डबल शिलाई आपण लगेच देऊन घ्यायची आहे. तर इथे लगेच पहा डबल शिलाई द्यायची. शिलाई देताना आपला खालचा जो कपडा आहे तो अगदी व्यवस्थित असा करून शिलाई द्यायची, म्हणजे आपला खालचा जो कपडा आहे तो अडकला नाही पाहिजे. या पद्धतीने हळूहळू इथे शिलाई देता यायचं आहे. दुसरी बाहीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी आत्ताची ही जी बाही जोडली त्याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा आपण जोडून घेऊया. तर मी पूर्ण बाही जोडल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा दोन्हीसुद्धा बाह्या मी जोडलेल्या आहेत. तर आता फिटिंग करताना नेमकी काळजी काय घ्यायची पहा, सर्वात महत्त्वाचं. मगाशी आपण जसं सेंटर केला त्याच पद्धतीने सेंटर चेक करून घ्यायचं पहा बाही जोडल्यानंतरसुद्धा. आणि परत आपले बाहीचे जोड जे आहेत ते एकमेकावर ठेवायचे आहेत आणि कुठे वर खाली होतं आहे का हे पाहायचं आहे. तर इथे पहा हे बाहीवरती मी जोड ठेवला असा आणि वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला बाही चेक करायची आहे. तर इथे सुद्धा पहा ही बाही आपली बरोबर आली, म्हणजे वर खाली झालेलं नाही.
जर तुम्हाला वाटलं इथे जर आपली बाहीचा एखादा भाग जो आहे तो कमी जास्त होत आहे तर जो जास्त भाग होतोय तो आपण तिथे शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे ते तिथे जोड जे आहेत ते बरोबर होतात. तर इथे आता आपलं कोणताही पार्ट कमी जास्त नाही आहे, म्हणजे बाहीचे जोडसुद्धा आपले अगदी व्यवस्थित असे एकमेकावरती आलेले आहेत. फिटिंग करताना आपण याच पद्धतीने फिटिंग करायचं. अगदी काळजीपूर्वक छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या तर फिटिंग जे आहे ते आपलं एकदम परफेक्ट येतं. ब्लाऊज कटिंगसुद्धा आपलं पहा, बरेच मी व्हिडिओ जे आहेत ते शेअर केलेले आहेत कटोरी ब्लाऊज कटिंगचे, त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करत जा. आणि जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये कुठे काही प्रॉब्लेम येत असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर जसा आपण पहिला भाग शिवून घेतला त्याच पद्धतीने मी दुसरासुद्धा भाग जो आहे तो तयार करून घेणार आहे. तर पहा, अगदी पाव पाव इंचावरती मी इथे कडेला शिलाई देऊन घेतली. आता या पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे. तर दोन्ही साईडचा ब्लाऊज पहा मी या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा पहा करून घेतला. आता आपल्याला या साईडला फिटिंगचं मार्किंग करायचं असतं, तर त्याआधी आपल्याला एकदम कडेकडेला अशी एकदम पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे मी पहा शिलाई देऊन घेणार आहे, अगदी कडेला शिलाई द्यायची. या इथे मी पॉईंट टू पॉईंट असं तुम्हाला फिटिंगच्या विषयी सर्व प्रश्नांची उत्तरे सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेलमध्ये मी या इथे दाखवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून मी जे काही सांगत आहे ते तुमच्या लक्षात येणार नाही परत जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर अगदी मी पाव इंचावरती अशी शिलाई देऊन घेतली. तर दुसऱ्या बाजूलासुद्धा याच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. आता आपण फायनली फिटिंग करायचं. आता ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी आपल्याला फिटिंगमध्ये धरायची असते. तर हुकपट्टीसहित पहा इथे मी 9.5 इंचावरती मार्किंग केलं. छातीचा चौथा भाग करायचा असतो. तर 38 चेस्ट आहे, 38 चेस्टचा चौथा भाग किती होतो, 9.5 इंच. दंडघेर इथे 6 इंच. पहा इथे मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता दुसऱ्या बाजूलासुद्धा आपल्याला बाहीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बाही अगदी व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आणि मगच आपल्याला इथे मार्किंग करायचं असतं. तर 6 इंचावरती मी दंडघेराचं मार्किंग करून घेतलं. आता चेस्टचं मार्किंग करताना पहा लुकपट्टी जी आहे ती सोडायची असते. लुकपट्टी आपली नेहमी एक्स्ट्राची पट्टी असते, त्यामुळे ती सोडूनच आपण या इथे फिटिंगचं मार्किंग करायचं आहे. तर पहा या पद्धतीने मी ते लुकपट्टी सोडून दिली आणि टेप पहा असा व्यवस्थित पकडलेला आहे, म्हणजे कुठेही कपडा जो आहे तो ओढलेला नाही आणि 9.5 इंचावरती मी मार्किंग केलं. आता पूर्ण कंबर घेर आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
तर एकदम गोल राऊंडमध्ये आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर मी याच पद्धतीने नेहमी कंबर मोजून घेते आणि मगच फिटिंग करते. तर पूर्ण घेर किती येतोय पहा, इथे 38.5 इंच पूर्ण घेर आलेला आहे लूकपट्टी सोडून. तर कंबर पहा किती आहे, 34.5 आहे. तर 4 इंच राहतात, तर आपण 1-1 इंच शिलाई मार्जिन इथे 4 इंच राहिलेलं आहे, तर 1-1 इंच आपण इथे शिलाई मार्जिन आपलं येणार आहे. तर 1-1 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेऊया. दुसऱ्या बाजूलाही त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि मी इथे तुम्हाला आता फिटिंगचे जे पॉईंट दिले आहे ते जोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं फिटिंग जे आहे ते एकदम सरळ असं एका लाईनमध्ये आलेलं आहे. पहा इथे दंडघेर या पद्धतीने जोडून घ्यायचा आणि ही जी लाईन आहे ती आपली सरळ आली. दुसरी बाजूसुद्धा याच पद्धतीने पहा. हे फक्त पॉईंट आपण ते दिलेले आहेत ते जोडत जायचं. तर त्यासाठी सुद्धा असं फिटिंग येण्यासाठी सरळ लाईनमध्ये त्यासाठी आपलं कटिंगसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही कटिंगचे व्हिडिओसुद्धा पाहत जा आणि त्यानुसार कटिंग करत जा. जसे मी तुम्हाला स्टिचिंग पॉईंट टू पॉईंट सांगते त्याच पद्धतीने मी कटिंगसुद्धा एकदम पॉईंट टू पॉईंट सांगते. तर तुम्ही कटिंगसुद्धा पहा आणि जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करा. एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊज येतं. आता इथे जी लाईन आहे त्या लाईनवरती आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. पहा तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने. पहा तुमचं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट येणार आहे. तुम्ही आधी जसं मी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने कटिंग करा आणि मग स्टिचिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज जो आहे तो कसा झालेला आहे. तर एका साईडचा आपण फिटिंग करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने पहा मी दुसऱ्यासुद्धा बाजूचं फिटिंग करून घेणार आहे. जशी मी लाईन ओढलेली आहे त्याच लाईनवर मी इथे पहा बरोबर अशी शिलाई देऊन पहा अशी शिलाई देत आहे. आणि इथे कडेला आपल्याला लॉक करायला विसरायचं नाही. आता हव्या तुम्हाला इथे जितक्या हव्यात म्हणजे 3-4 शिलाई तुम्हाला टिपा जेवढ्या द्यायच्या तेवढ्या तुम्ही टिपा देऊन घ्या, तुम्हाला हव्या तेवढ्या, काही प्रॉब्लेम नाही. इथं आपलं शिलाई मार्जिन भरपूर शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे पहा मी पूर्णपणे ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. इथे टिपा दिलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण असं ब्लाऊजचं फिटिंग दाखवलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.